नमस्कार महाराष्ट्र पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे चिखली परिसरातील कृष्णानगर भाजी मंडई चौक या चौकात भाईगिरी करून हातात कोयता घेऊन हवेत फिरवून दहशत माजवणाऱ्या श्रीगोंड टोळीवर चिखली पोलीस स्टेशनची मोका अंतर्गत धडक कारवाई जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ध्वनीवंदनाच्या दिवशी संध्याकाळी पाच नंतर कृष्णानगर भाजी मंडई परिसर घरकुल आणि साने चौक परिसरामध्ये दोन इसम या हातामध्ये कोळता घेऊन दहशत माजवून लोकांना अडवून पैशाची मागणी करत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली होती त्यानुसार आम्ही तात्काळ घटनास्थळी जाऊन सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले सी सी टी व्ही कॅमेऱ्या चेक करत असताना त्यातील एक आरोपी गणेश प्रकाश नामदेव श्रीगोंड हा ओळखण्यात आम्हाला यश मिळालं त्यानुसार आम्ही तपास करत असताना त्यांनी भेसेबाईन शॉप समोर एका इसमाकडून जबरदस्तीनं तिच्या खिशात असणारे बाकी पैसे चोरून नेलेले होते त्यावर आम्ही चिखली पोलीस स्टेशनला एकशे त्र्याहत्तर अब्लिक चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट स आर्म ॲक्ट अशा प्रकारे गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला होता तपासामध्ये एका आरोपीची ओळख पटलेली होती त्यानंतर त्याच्यासोबत असणाऱ्या आरोपीची ओळख पटवण्यात आम्हाला यश मिळालेलं होतं आरोपीचं पूर्व इतिहास पाहता गणेश उर्फ प्रकाश नामदेव श्रीगोंड हा राहणी काळेवडी पिंपरी या परिसरात राहणारा रेकॉर्डवर गुन्हेगार आहे त्याच्यावर पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये आत्तापर्यंत एकूण अठरा गुन्हे दाखल आहेत यामध्ये चोरी जबरी चोरी घरपोडी घातकशास्त्रात चव्वळ बाळगणे अशा प्रकारचे गुन्हे असल्याचं रेकॉर्ड आम्हाला मिळून आला त्याचप्रमाणे दुसरा आरोपी जो आहे महादेव उर्फ महादेव दुंडप्पा दिंडोरे हा मुळचं सोलापूर या ठिकाणचा आहे त्याच्यावरती सोलापूर शहरामध्ये ब्रॉबट प्रॉपर्टी ऑफेन्स आणि बॉडी ऑफेन्सचे एकूण दहा गुन्हे दाखल होते त्याला सोलापूर शहरातून तडेफार केलेलं होतं आणि हे दोघे पुण्यामध्ये एकत्रितपणे जमून अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत होते खोटेजच्या आधारावरती आम्ही त्यांची ओळख पटवण्यात यशस्वी झाल्यानंतर पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडेसो यांच्या अंदर आम्ही एक विशेष पथक तयार केलं आणि या आरोपींना शोधण्याचे प्रयत्न चालू केले राटणीमध्ये राहणारा गणेश श्रीगोंड हा तिथे घरी मिळून येत नव्हता फिरिस्ता होता रेकॉर्डवरील गुन्हेगार होता त्याचप्रमाणे त्याचे साथीदार जो होता ममद्या दिंडुरे हा सुद्धा त्याच प्रकारचा होता त्यामुळं त्यांचा राहण्याचा ठिकाणा नव्हता त्यानुसार मग आम्ही त्यांच्या सवयी त्यांनी वापरलेले मोबाईल फोन नंबर याचा अनालिसिस करून शेवटी राहतणी या ठिकाणी दोन्ही आरोपींना पकडण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत ते जामिनावर सुटल्यानंतर त्यांच्या वर्तनामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक जाणवला नाही त्यांनी त्यांची गुन्हे करण्याची सवय बदललेली नाही सोडलेली नाही त्यामुळं त्यांच्यावरती ठोस कारवाई करणं हे गरजेचं होतं त्यानुसार आम्ही माननीय ॲडिशनल सी पी सर, सर यांना त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर केला आणि आम्हाला मंजुरी मिळालेल्या आहे दोन्ही आरोपी सध्या आमच्या ताब्यात असून ह्या दहशत माजवणाऱ्या श्रीगण टोळीतील दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे आणि सध्या ते पोलीस कोठडीत आहे दोन हजार तेवीस आणि चोवीस या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं अशा प्रकारे टोळीने दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांविरोधात मोका अंतर्गत कारवाई केली आहे दोन हजार तेवीसमध्ये काही कारवाई केल्या आणि जानेवारीपासून आम्ही चार टोळ्यांवरती मोकाअंतर्गत कारवाई केली आहे यापुढेही माझा अशा प्रकारे दहशत माजवणाऱ्या किंवा सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या गुन्हेगारांची आम्ही कुठल्याही प्रकाराने हैग केली जाणार नाही त्यांच्यावर अशाच प्रकारच्या कारवाया यापुढे आमचे चालू राहतील